आपण काय करतो, स्ट्राईक प्राइस चालू आहे तीनशे तीनशे पन्नासच्या आजूबाजूला, तर आपण पंचवीस हजार पाचशेचा कॉल घेतो. पाचशेला गेलं तर आपल्याला पैसे मिळतील आणि पण पाचशेला जाईपर्यंत तुमचे पैसे जास्त वाढत नाहीत. का वाढत नाहीत तेच आपल्याला आज शिकायचं आहे. ऑप्शन मध्ये काम करणं म्हणजे पैसाच पैसा हे फक्त आपल्याला ऐकून माहिती आहे, पण ऑप्शन मध्ये कोणी पैसे कमवताना मला तर दिसलेलं नाही आजपर्यंत. मी बऱ्याचशा वेळा व्हिडिओ टाकत असतो, त्यावेळी लोकांना असं वाटतं की माझे पीक फेक आहेत. तर याच्यासाठी एक छोटासा मी प्रयत्न करतोय की आपले लोक पैसे का कमवतात आणि जर का हे तुम्हाला समजलं तर तुम्ही सुद्धा पैसे कमवू शकता. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एक असा फॉर्म्युला बघणार आहोत की ज्याच्यामध्ये पैसे चांगले आपण कमवू शकतो. ऑप्शन मध्ये पैसे कमवताना हे शिकणं का गरजेचं आहे ते आपल्याला हळूहळू समजत जाईल. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. व्हिडिओच्या काही गोष्टी अशा असतील त्या लिहून ठेवत जायचं आहे. आज जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याला क्लिक करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि पुढे जायचंय. पुढे जाऊया आपण चार्टवर. चार्टवरती जाण्या अगोदर हा एक फॉर्म्युला तुम्ही समजून घ्या. इथे बघा, मार्केट वरती जात असताना, मार्केट ज्यावेळी वरती जात असताना आपण काय करतो, सीई ला घेतो, बरोबर. आणि सीई ज्यावेळी घेतो त्यावेळी काय होतंय, आपल्याला पैसे मिळतात. पण हे काढायचं कुठे, बुक कुठे करायचं हे काहीही समजत नसतं, बरोबर. मग त्यावेळी काय होतंय, आपल्याला मार्केट खाली आल्याच्या नंतर आपण घाबरत असतो. एक झालं. दुसरी गोष्ट अशी असते, मार्केट ज्यावेळी असं खाली येत असतं आणि खाली येत असताना आपण काय करतो, पीई घेतो आणि त्याच्यानंतर मार्केट असं वरती येतं, मग आपण काढायचं विसरून जातो आणि इथं आल्याच्या नंतर आपण काढतो आणि आपल्याला छोटंसं प्रॉफिट राहतं. तर मग हे का, हे तुम्हाला पहिलं शोधायचं, कारण प्रॉफिट बुकिंग करणं पहिलं गरजेचं आहे आणि प्रॉफिट बुकिंग कुठे करायचं हे समजणं पहिलं गरजेचं आहे. आता बघा, मी सुरुवात करतो. तुम्हाला पहिले सपोर्ट आणि रेजिस्टन्स भेटले पाहिजे. सपोर्ट रेजिस्टन्स मार्क करता आले आणि ज्यावेळी तुम्हाला मार्केट वरती गेलं त्यावेळी इथे तुम्हाला बुकच करायचंय. याच्या वरती जाऊन समजा जर का एक वेळ सस्टेन झालं मार्केट तर इथून पुन्हा तुम्ही घेऊ शकता, पण पहिल्या वेळी इथे तुम्हाला बुकच करायचंय, नाहीतर मार्केट पुन्हा इथे खाली येतं, एखाद्या सपोर्टला येतं आणि मग इथून बाय होतं. मग हा जो सपोर्ट आहे तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही इथं बुक करता आणि त्याच्यानंतर मार्केट वरती जातं आणि मग तुम्ही स्वतःला विचार करता, मला मार्केट पैसे देत नाही, मार्केट माझ्यासाठी बनलेलं नाही, मार्केटमध्ये मला कधीही पैसे मिळत नाही, मार्केट गॅम्बलिंग आहे, खरोखर गॅम्बलिंग आहे. पण होतं काय, त्यातून सुद्धा कसं पैसे कमवायचं हे आपल्याला बघायचं. पहिली गोष्ट, तुम्हाला सपोर्ट रेजिस्टन्स समजलंच पाहिजे. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम आहे, असा की जर का आपण इथे बाय केलं, इथे बाय केली, ही आहे स्ट्राईक प्राइस. मग या स्ट्राईक प्राइस वरून आपल्याला वरचा रेजिस्टन्स पहिला शोधायचा असतो आणि खाली जाताना सपोर्ट शोधायचा असतो. म्हणजे इथं आपल्याला प्रॉफिट बुकिंग करायचं असतं. मार्केटचा ट्रेंड समजण्यासाठी सुद्धा मी मध्ये बऱ्याचशा व्हिडिओच्या मधून सांगितलं होतं. ते काय होतं, पहिली कॅन्डल, दुसरी कॅन्डल, तिसरी कॅन्डल. जर का पंधरा मिनिटाच्या दोन कॅन्डल आणि तिसरी कॅन्डल जर का ग्रीन भेटली, ब्रेक झालं, तर समजून जायचं की मार्केट वरती जाणार आहे, ट्रेंड वरचाच असेल. आणि तिन्ही कॅन्डल खाली असतील पंधरा मिनिटांच्या आणि जर का त्या एकमेकांना क्लोज करत खाली चालले असतील तर ट्रेंड समजायचं की खालीच आहे. आणि बऱ्याचशा वेळा मी लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा हे तुम्हाला समजवलेलं आहे. ओके, पुढे जाऊया. याच्यानंतर काय होतंय ते समजून घेऊया. मार्केटमध्ये आलो आपण. आता ही आहे स्ट्राईक प्राइस, बरोबर, ही आहे स्ट्राईक प्राइस. आता आपण काय करतो, आपल्याकडे तटपुंजे पैसे असतात आणि आपल्याला लाख लाख दोन दोन लाखाचे लोकांनी पाठवलेले पीक बघून माहिती असतं. मग त्यावेळी आपण कन्फ्युज होतो की आपल्याला पैसे का मिळत नाहीत. आपण काय करतो, स्ट्राईक प्राइस चालू आहे तीनशे तीनशे पन्नासच्या आजूबाजूला, तर आपण पंचवीस हजार पाचशेचा कॉल घेतो. पाचशेला गेलं तर आपल्याला पैसे मिळतील आणि पण पाचशेला जाईपर्यंत तुमचे पैसे जास्त वाढत नाहीत. का वाढत नाहीत तेच आपल्याला आज शिकायचं आहे. पण त्याच्याऐवजी दोनशे आणि एकशे किंवा एकशे पन्नास किंवा शंभरचा जर कॉल घेतला तर का चांगले पैसे वाढतात ते आपल्याला बघायचं आहे. आणि ते कसे वाढतात आणि जे मोठे मोठे पीक असतात ते काय करतात ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. आता आपण ज्यावेळी लाईव्ह ट्रेड करतो त्यावेळी काय असते आपल्याकडे, एक लॉट, दोन लॉट, चार लॉट किंवा आठ लॉट, या मल्टिपल लॉटमध्ये आपण काम करत असतो. तर इथे बघूया काय होतंय. एक उदाहरण घेऊया. इथे आहे आपल्याला पंचवीस तीनशे पन्नासचा कॉल घ्यायचा आहे, म्हणजे मार्केट वरती जाणार आहे. मार्केट वरती जाणार म्हणजे तीनशे पन्नास, चारशे, चारशे पन्नास, पाचशे असं करत मार्केट वरती जाणार आहे. मग आपल्याला एक रेजिस्टन्स भेटतो. रेजिस्टन्स काय आहे तो आपल्याला पहिला बघायचा आहे. रेजिस्टन्स इथे बघितला. आता ही झाली निफ्टी. आता इथे बँक निफ्टी लावून बघूया. बँक निफ्टी आणि या बँक निफ्टीच्या ऑप्शन मध्ये आता आपल्याला बघायचंय. समजा इथे आता एकावन्न हजार चारशे आणि एकावन्न हजार पाचशे ला आता मार्केट आहे, बरोबर. आता एक छोटीशी गंमत इथे बघायची आपल्याला आणि मग ते असं का होतं त्याच्यावरती आपण विचार करायचा. पहिली गोष्ट इथे बघा, मार्केट दुपारी इथून वरती गेलं. हा कोणता आहे? फ्युचरचा चार्ट. मी फ्युचरमध्ये का काम करतो, याच्यामध्ये व्हॉल्यूम आहे. ओके, इथे बघा मार्केट किती वरती गेलं. मार्केट इथे दोनशे बावीस पॉईंट वरती गेलं. तुम्ही एकावन्न हजार सातशेचा कॉल बघितला. एकावन्न हजार सातशेचा जो कॉल आहे इथून किती वरती गेला?
फक्त एकसष्ट पॉईंट गेला, बरोबर, एकसष्ट पॉईंट गेला. आता याचा पुढे बघूया, हा कोणता आहे, एकावन्न हजार तीनशेचा कॉल. एकावन्न हजार तीनशेचा जो कॉल आहे इथे बघायचा किती गेलाय, एकशे तेरा पॉईंट गेला. इथे बघायचा एकावन्न हजार आठशेचा कॉल किती गेला, एकावन्न हजार आठशेचा कॉल सत्तेचाळीस रुपये गेला. मग हे असं का होतं? आणि याच्यामध्येच आपल्याला फसायला होतं आणि आपले पैसे वाढत नाहीत. आपण जर का ऍट the मनी मध्ये काम केलं तर चांगले पैसे वाढतात, त्याच्यामध्ये व्हॉलॅटिलिटी चांगली असते. जर का तुम्ही डीप इन the मनी मध्ये किंवा इन the मनी मध्ये गेलात तर चांगले पैसे मिळतात, आणि जर का आउट ऑफ मनी असेल तर ते प्रीमियम वाढतच नाही, मग तुम्ही घाबरता, मार्केट तर वरती चाललंय, मार्केट तर वरती चाललंय, पण पैसे मिळत नाहीत का? याची कारण आता ग्रीक्स बघूया. आणि ग्रीक्स बघितल्याच्या नंतर तुम्हाला आयडिया येईल की नक्की मला काय म्हणायचं आहे ते. इथे बघा, ग्रीक्स मध्ये गेलो आपण, इथे मी लावतोय बँक निफ्टी, आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला बघायचं आपण जे बघितलेले होते कॉल आणि पुट. इथे बघायचं एकावन्न चारशे पाचशेच्या मध्ये आपल्याला मार्केट चालू आहे, तर एकावन्न हजार सातशे इथे तुमचा डेल्टा काय आहे, डेल्टा बघा ट्वेंटी एटचा आहे. म्हणजे काय होणार, त्या डेल्टातनी तुम्हाला किती पैसे मिळणार हे तुम्हाला समजेल. इथे बघा, याच्या अगोदर तुमचं मार्केट किती वरती जाणार आहे ते आपण बघूया. ओके, हा एक रेजिस्टन्स होता, हा एक सपोर्ट होता. इथून आपण बाय करणार आहोत, बरोबर. इथून बाय करणार आहोत म्हणजे आपण काय केलं, एकावन्न हजार सातशे, एकावन्न हजार पाचशे सदतीस, दोनशे पॉईंट वरती जर का मार्केट गेलं तर आपल्याला किती पैसे मिळणार हे आपल्याला बघायचंय, बरोबर. तर इथे बघूया, इथे चारशे आहे, चारशे वरून दोनशे पॉईंट वरती गेलं, पाचशे, सहाशे, सातशे. ज्यावेळी सातशे ला जाणार त्यावेळी तुमचा डेल्टा काय आहे तर हा अठ्ठावीस आहे. म्हणजे तुम्हाला पैसे किती मिळणार आता इथे लगेच समजणार. तर आपले मार्केट किती जाणार आहे वरती, दोनशे पॉईंट. आता ह्या दोनशे पॉईंटला वरती गेलो आपण तर काय होणार, इथे इंटू पॉईंट ट्वेंटी एट, छप्पन पॉईंट मिळणार आहे. आता या छप्पन पॉईंट साठी तुम्ही थांबलाय, ज्यावेळी मार्केट दोनशे पॉईंट वरती जाणार तुम्हाला छप्पन पॉईंट मिळणार. पण आपल्याला इथे जर का इन the मनी मध्ये गेलो, इन the मनी मध्ये आपण जर का गेलो, मार्केट तिथेच आहे, पण जर का आपण बघितलं तीनशेचा कॉल घेतला, इथे किती आहे, सत्तावन्नचा डेल्टा आहे, म्हणजे आपल्याला किती पैसे मिळणार इथे. इथे बघा दोनशे पॉईंट वरती गेलं इंटू फिफ्टी सेवन, एकशे चौदा पॉईंट जाणार वरती. म्हणजे तुम्हाला पहिले किती पैसे मिळत होते आणि आता किती पैसे मिळतात. म्हणजेच तुम्हाला इन the मनी मध्ये जर काम केलं तर चांगले पैसे मिळतात, पण काम करताना सुद्धा लॉस तसाच असतो. मग लॉस तसाच असतो म्हणून तुम्ही काम करायला सोडणार आहे का? नाही. आउट ऑफ पेक्षा इन the मनी मध्ये काम करणं कधीही चांगलंच असतं, कारण आपण आपल्या स्ट्रॅटेजीवरती काम करतोय, आपल्या स्ट्रॅटेजीवरती चांगले पैसे मिळतात हे आपल्याला माहिती आहे. म्हणून तर आपण काम करताना आपल्या स्ट्राईक प्राइसला थोडंसं इन the मनी मध्ये घेऊन काम करून बघा, चांगले पैसे मिळतील. आता इथे बघूया, आउट ऑफ मनी आपण आठशेचा सुद्धा काढला होता. आता आउट ऑफ मनी जर का तुम्ही आठशे घेतला होता तर काय झालं असतं, त्याचा डेल्टा किती आहे? एक्कावन्न आठशे, एक्कावन्न आठशे डेल्टा बावीस आहे. म्हणजे तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत? झिरो पॉईंट ट्वेंटी टू, चव्वेचाळीस पॉईंट. म्हणजे बघा आठशेला गेलो तर चव्वेचाळीस पॉईंट मिळतात, हे सातशेचा आहे आणि आठशेचा कुठं आहे? इथं आहे. तर आठशेला किती पैसे मिळाले बघा, इथे डेल्टा आपला किती होता? चव्वेचाळीस मिळत होते, इथं आपल्याला सेहेचाळीस दिसतात. म्हणजे काय होतं, हा जो डेल्टा आहे तुमचा डेल्टा तुम्हाला पैसे देतो आणि त्यामुळे डेल्टा बघून जर का तुम्ही रोज काम करायला लागलात तर खूप चांगल्या लेवलला तुम्हाला पैसे मिळू शकतात. आता आपण काय बघितलं, एकावन्न हजार आठशे चव्वेचाळीस रुपये, एकावन्न हजार तीनशे एकशे चौदा पॉईंट आणि आपल्याला इथं किती मिळाले आहेत तिथे बघा, तीनशेला एकशे सतरा पॉईंट, म्हणजेच त्याच्या आजूबाजूला मिळतात. म्हणजे डेल्टा बघणं कधीही गरजेचं आहे आणि तुम्ही जर का रोज डेल्टा बघून काम करायला लागलात तर नक्की पैसे मिळतील असं मला वाटतंय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.